आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची.
मी प्रीती अतुल चव्हाण, प्रभाग क्रमांक 12 क मधून उभी आहे. सर्वसाधारण महिला आणि जो भागाचा विकास असेल त्या विकासासाठी नागरिकांनी माझ्यावर विश्वास ठेवावा. येत्या 15 तारखेला नारळाची बाग हे चिन्ह माझं आहे. त्याच्यावर तुम्ही बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करा.
प्रभाग क्रमांक 12 क मध्ये महिला सर्वसाधारण या प्रभागातून माझी सौभाग्यवती प्रीती अतुल चव्हाण क मध्ये 2 नंबरला नारळाची बाग हे चिन्ह आहे. या चिन्हासमोर तुम्ही बटन दाबून माझी सौभाग्यवती प्रीती अतुल चव्हाण यांना मोठ्या मताधिक्याने आपण विजयी करावे असे मी सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो. येत्या 15 तारखेला माझा 15 जानेवारीला वाढदिवस असतोय. माझ्या सर्व लाडक्या बहिणींना माझी कळकळीची विनंती आहे की येत्या 15 तारखेला माझ्या लाडक्या बहिणींनी, माझ्या मित्रपरिवारांनी 15 जानेवारीला वाढदिवसाच्या स्वरूपात मला तुम्ही मोठ्या प्रमाणात माझी सौभाग्यवती प्रीती अतुल चव्हाण यांना मत देऊन मी ते शुभेच्छा तुमच्या मताच्या स्वरूपात स्वीकारतो आणि माझ्या सौभाग्यवतींना आपण नारळाच्या बाग या चिन्हासमोर मोठ्या मताधिक्याने विजयी करावे असे मी सर्वांना आवाहन करतो.
MAHAVRUTTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.